नमस्कार मित्रांनो, अजूनही मराठा आरक्षणाचा प्रश्न हा तसाच आहे आणि अजूनही त्यातून सरकारची किंवा समाजाची दोघांचीही सुटका झालेली नाही आहे. परंतु हे जे मराठा आरक्षणाचं जे आंदोलन आहे आणि हा जो काही प्रश्न आहे हा काही आजचा नाही आहे, तर तब्बल त्रेचाळीस वर्ष पूर्ण जुना इतिहास या आरक्षणाच्या आंदोलनाला आहे. साधारणतः एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये एकोणीसशे ऐंशी नंतर मराठा समाजामध्ये एक भावना बळावली की आपण कुठेतरी शिक्षणामध्ये, नोकऱ्यांमध्ये मागे पडतोय आणि त्यानंतर अण्णासाहेब पाटील यांनी पहिला मोर्चा मुंबईच्या विधान भवनावरती नेला, ते थेट आजपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनापर्यंतचा इतिहास, संघर्ष प्रचंड मोठा आहे. मराठा समाजाला एक राज्यातली मोठी जात म्हणून जरी या समाजाचा दरारा काही काळ या समाजमनावरती असेलही, परंतु आजची परिस्थिती ही अत्यंत बिकट आहे आणि हा संघर्ष अत्यंत वाईट आणि अत्यंत मोठा आहे. नेमकं अण्णासाहेब पाटलांपासून जरांगे पाटलांपर्यंत काय काय झालेलं आहे मराठा आरक्षणाच्या या लढ्यामध्ये जाणून घ्यायचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर साधारणतः एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये जेव्हा आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं तिथपासून ते एकोणीसशे ऐंशी पर्यंत आणि अगदी आत्ता आत्ताच्या राजकारणापर्यंत देखील सत्ता स्थापनेमध्ये मराठ्यांचा मोठा सहभाग महाराष्ट्रामध्ये आपल्याला नेहमीच दिसून आलेला आहे. अगदी केंद्रामध्ये सुद्धा महाराष्ट्रातील जे नेते जायचे ते बऱ्यापैकी मराठा समाजातील असायचे. मोठमोठाली कारखाने, शैक्षणिक संस्था या मराठ्यांच्या ताब्यात आहे अशी वारंवार टीका मराठा समाजावरती केल्या जाते. परंतु हे सगळं जर आपण बारकाईने जर बघितलं तर कारखाने, संस्था आणि राजकारण हे काही बोटावरती मोजता येईल अशा निवडक घराण्यांकडेच या सगळ्या गोष्टी आहे. त्यामुळे अख्खा मराठा समाज सत्ता चालवतो, मराठा समाजाची कारखाने आहेत, मराठा समाजाच्या शैक्षणिक संस्था आहे असं म्हणण्याऐवजी मराठ्यातील काही कुटुंबांकडे हे सगळं एकवटलेलं आहे, हे सत्य आहे आणि हे आपण स्वीकारायला हवं. त्यामुळे प्रचंड मोठा मराठा समाज या सगळ्यामध्ये आहे असं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जरी शैक्षणिक संस्था, कारखाने हे मराठ्यांच्या नेत्यांच्या जरी असल्या तरी सुद्धा तेथील नोकऱ्यांमध्ये या मराठ्यांना जमिनी विकायला भाग पाडणारे जे महाभाग होते हे सगळे मराठाच होते. म्हणजे मराठ्यांचा घात मराठा नेत्यांनीच जास्त केलेला आहे. मराठ्यांकडे आज जमिनी नाहीये, परंतु मराठ्यांना जमिनी विकून नोकऱ्यांना लागणं हे कोणी शिकवलं तर याच शैक्षणिक संस्था आणि कारखान्यांच्या गब्बर मराठ्यांनी शिकवलं, हे सुद्धा तितकंच खरं आहे.
त्यामुळे जरी आपल्याला हे सगळं वाटत असलं तरी ते सत्य नाही. प्रचंड मोठा मराठा समाज हा गरीब आहे, त्याला शिक्षण मिळत नाही, हे जर तुम्ही बारकाईने जर आजूबाजूला बघितलं तर लक्षात येईल. आणि मग मराठ्यांमध्ये ही भावना जी आहे की आपण शिक्षणात मागं पडतोय, नोकऱ्यांमध्ये मागं पडतोय, ही कधी बळावली तर ती एकोणीसशे ऐंशी मध्ये. खरं तर एकोणीसशे ऐंशीच्या आसपास मंडल आयोग याच्या शिफारसी येणार होत्या आणि या शिफारसींमध्ये मराठा समाजाला आरक्षणातून वगळण्यात आलेलं होतं आणि त्यामुळेच मराठा समाज आता शिक्षणात ऑलरेडी मागे पडलेला होता, नोकऱ्यांमध्ये मागे पडलेला होता आणि जर आता आरक्षणामध्ये इतर सगळे समाज जर चालल्या गेले तर आपल्याला तर काहीच भेटणार नाही, ही भावना मराठ्यांमध्ये सगळ्यात पहिल्यांदा मंडल आयोगाने आणली, हे तेवढं सत्य आहे. आणि मग त्या काळामध्ये काँग्रेसचे आमदार असलेले अण्णासाहेब पाटील कामगारांवरतील अन्याय अत्याचाराविरुद्ध एक मोठा आवाज होते. माथाडी कामगारांसाठी प्रचंड मोठं काम अण्णासाहेब पाटलांनी केलेलं होतं आणि यांनी मराठा समाजातील हे सगळं दुःख बघितलेलं असल्यामुळे त्यांनी एकोणीसशे ऐंशी पासून मराठ्यांना एकवटवण्याचं काम, एकत्र आणण्याचं काम सुरू केलं. आणि एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी ला त्यांनी विधानभवनावरती मोर्चा नेण्याचं ठरवलं. गाम-, ग्रामीण भागातून, गावगाड्यातून प्रचंड मोठा मराठा समाज अण्णासाहेब पाटलांच्या एका शब्दावरती मुंबईच्या दिशेने निघाला. अत्यंत खडतर हाल अपेष्टा आणि अगदी काही पाच रुपये, सात रुपये, दहा रुपयाच्या मनी ऑर्डर घेऊन या आंदोलनाचा खर्च होणार होता. आणि अण्णासाहेब पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांचा आरक्षणाचा पहिला मोर्चा विधानभवनावरती धडकला आणि त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते बाबासाहेब भोसले. एवढा मोठा प्रचंड मोर्चा आलेला असताना सुद्धा कदाचित आपलीच जात आहे, काय बिघडवून घेणार आणि आपलाच आमदार आहे, याला शांत बसू, अशी मानसिकता बाबासाहेब भोसलेंची असावी. आणि त्यांनी बावीस मार्च रोजी या आरक्षणाला विरोध केला. या आंदोलनाच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या त्यामध्ये आर्थिक निकषावरती आरक्षण, शेतकऱ्यांच्या मालाला भाव, समान नागरी कायदा लागू करणे, धर्मांतरावरती बंदी आणणे आणि कल्याण भिवंडी या भागामध्ये त्या काळी शिवजयंतीला बंदी घालण्यात आलेली होती. शिवजयंतीला मराठ्यांचा मुख्यमंत्री असताना कल्याण भिवंडीमध्ये शिवजयंतीवरती बंदी घालण्यात आलेली होती. ही बंदी उठवावी अशा प्रकारच्या मागण्या अण्णासाहेब पाटलांच्या होत्या आणि या मागण्या पूर्ण करण्यास नकार बाबासाहेब भोसलेंनी दिला.
परंतु हे आंदोलन ज्या वेळेस तयार झालेलं होतं त्यावेळी अण्णासाहेब पाटलांनी एक सिंहगर्जना केलेली होती, जर मराठ्यांना आरक्षण भेटलं नाही तर उद्याचा सूर्य हा अण्णासाहेब बघणार नाही, असा शब्द त्यांनी आपल्या समाजाला दिलेला होता. आणि काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनी जेव्हा या मागण्या फेटाळल्या तेव्हा दुसऱ्या दिवशीचा सूर्य या अण्णासाहेबांनी खरंच बघितला नाही, त्यांनी गोळ्या झाडून आत्महत्या केली. मराठ्यांच्या आरक्षणाच्या आंदोलनाचा सगळ्यात पहिला बळी मराठा समाजातून येणारा आमदार अण्णासाहेब पाटील ठरला. आजकालच्या राजकारण्यांच्या नादी लागून कित्येक तरुण आत्महत्या करत असतील, परंतु यांचे पोरं बाळ नातेवाईक अत्यंत सुखात सत्ता उपभोगत असतात, परंतु समाजासाठी स्वतःचा जीव देणारे अण्णासाहेब पाटील होते. आणि त्यानंतर मराठा समाजामध्ये एक प्रचंड द्वेषाची भावना निर्माण झाली आणि याला शांत करण्यासाठी त्या काळच्या तत्कालीन सरकारने अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ हे स्थापन करून समाजाची बोळवण केली, परंतु समाजाच्या मागण्यांसाठी कुठेही पॉझिटिव्हली विचार केला नाही. नंतर दोन हजार नऊ पर्यंत ही परिस्थिती अशीच राहिली. दोन हजार नऊ नंतर सुद्धा चौदा पर्यंत पुन्हा एकदा काँग्रेसचं सरकार होतं. या मधल्या काळातही काँग्रेसचं सरकार होतं आणि मराठ्यांचेच मुख्यमंत्री होते. वारंवार मराठा समाजाच्या संघटना आरक्षणासाठी जायच्या आणि त्या लोकांना काहीतरी आर्थिक लाभाची पदं देऊन म्हणा किंवा काय करून हे सगळे आंदोलनं चिरडल्या जायचे. त्या काळामध्ये आरक्षणाचं तेवढं अवेअरनेस सुद्धा समाजामध्ये नसल्याचाही गैरफायदा त्या काळातील सत्ता मध्ये असणाऱ्या लोकांनी घेतला. परंतु दोन हजार नऊ नंतर अभ्यास गट, समित्या या सगळ्यांचा जाच सुरू झाला आणि वेगवेगळ्या समित्या नेमून मराठ्यांच्या आरक्षणाच्या अभ्यासानिमित्त काही गोष्टी पुढे नेण्याचा प्रयत्न करण्यात आला. आणि दोन हजार चौदाला सरकार जात असताना नारायण राणे समितीच्या अत्यंत घाई गडबडीत शिफारसी मान्य करून पृथ्वीराज चव्हाण यांनी सगळ्यात पहिल्यांदा मराठ्यांना सोळा टक्के आरक्षण देऊ केलं. खरं तर हे आरक्षण हे धादांत खोटारडं आणि समोर असलेल्या निवडणुका आणि समाजाची मतं फक्त यासाठीच केलेलं होतं हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती होतं. आणि म्हणूनच की काय पाच टक्के मुस्लिम आणि सोळा टक्के मराठ्यांना दिलेलं आरक्षण असूनही काँग्रेसची सत्ता राहिली नाही आणि ही सत्ता जाताना बघूनच खरं तर हे काँग्रेसने पाऊल उचललेलं होतं. दोन हजार चौदा मध्ये भाजपची सत्ता या महाराष्ट्रामध्ये आली आणि देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा मुख्यमंत्री बनले.
आता काँग्रेसेतर किंवा मराठेतर मुख्यमंत्री बऱ्याच दिवसांनी लाभलेला होता. अर्थात मधल्या काळामध्ये काही मराठेतर मुख्यमंत्री लाभले असतील, परंतु मी हे वारंवार का सांगतोय तर मराठ्यांचा घात इतर कोणी करण्यापेक्षा मराठा नेत्यांनी जास्त केलेला आहे हे सत्य आपल्याला स्वीकारावं लागेल. शैक्षणिक संस्था, कारखाने वारंवार जर आपल्या आरक्षणाच्या आड जर काही गोष्टी येत असतील तर या मराठा नेत्यांची श्रीमंतीचा आड येते आणि यांचेच या सगळ्या गोष्टी मराठ्यांच्या आड येतात, हे तितकंच सत्य आहे. दोन हजार चौदा नंतर देवेंद्र फडणवीस सत्तेमध्ये आले, परंतु तेव्हाही हे सगळं प्रकरण ढिल्लं पडलेलं होतं आणि दोन हजार चौदालाच हायकोर्टाने हे आरक्षण रद्द केलं. त्याच्यामुळे आरक्षणाचा लढा थोडासा थंड झाला, परंतु दोन हजार सोळामध्ये आजचं अहिल्यानगर आणि त्यावेळचं अहमदनगर या जिल्ह्यातील कोपर्डी या छोट्याशा गावामध्ये एका मराठा तरुण मुलीवरती बलात्कार करण्यात आला आणि हा जो काही बलात्कार झालेला होता याच्यामध्ये जो मुख्य आरोपी होता हा दलित समाजातून येत होता आणि त्यामुळे प्रचंड मोठा द्वेष, प्रचंड मोठी संतापाची लाट मराठा समाजामध्ये आली आणि या घटनेविरुद्ध सगळ्यात पहिला मूक मोर्चा छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यावेळच्या औरंगाबादमध्ये काढण्यात आला. आणि या मूक मोर्चाला ना कुठला नेता ना कुठला चेहरा अशा प्रकारचं एक आगळं वेगळं आंदोलन या छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौकामध्ये उभं करण्यात आलं आणि या आंदोलनाला प्रचंड मोठा प्रतिसाद या आंदोलनाला मिळाला. लहान बालकांपासून, महिलांपासून तर वृद्ध म्हाताऱ्यांपर्यंत प्रचंड संतापाची लाट असल्यामुळे हे सगळे या मोर्चामध्ये सहभागी झाले. कुठल्याही राजकीय पक्षाचा झेंडा, कुठलाही राजकीय नेता या आंदोलनाला नसल्यामुळे अत्यंत सुशिक्षित व सामान्य नागरिकही समाजाच्या नावाने एकत्र आले आणि पहिला मूक मोर्चा या छत्रपती संभाजीनगरमध्ये निघाला. त्याच्या तीन प्रमुख मागण्या होत्या. त्यातली सगळ्यात पहिली प्रमुख मागणी होती की या कोपर्डीच्या ताईवरती जो बलात्कार झाला याला फासावरती लटकवण्यात यावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, गावगाड्यांमध्ये ॲट्रॉसिटीचा जो गैरवापर होतोय त्याविरुद्ध पावलं उचलल्या जावी. आणि तिसरा प्रश्न होता तो आरक्षणाचा. नंतरच्या काळामध्ये फासावरती लटकवा हा प्रश्न सरकारने तर गांभीर्याने घेतलेलाच होता, परंतु ॲट्रॉसिटीमुळे एक वेगळं वळण या मूक मोर्चांना येऊ शकतं म्हणून हा प्रश्न काहीसा बाजूला पडला नाही. तर अर्थात त्यावेळी शरद पवारांनी सुद्धा हे मान्य केलं होतं की राजकीय नेते स्वार्थासाठी ॲट्रॉसिटीचा वापर करतात, गैरवापर करतात.
मग दोन हजार सोळाला हे मूकमोर्चे निघाले आणि तब्बल अठ्ठावन्न मूकमोर्चे, लाखोंचे रेकॉर्ड ब्रेक मूकमोर्चे या पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये निघाले. आणि सरकारने त्यावेळेस या सगळ्या गोष्टींची दखल घेत मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्याचा एक प्रयत्न केला. जुन्या काळी जे नारायण राणे आधी काँग्रेसमध्ये होते, ज्यांची समिती होती, तेच नंतर भाजपवासी झालेले होते. आणि नारायण राणे यांनी म मुंबई येथे मराठा समाजाच्या ज्या तरुणी निवेदन द्यायला गेलेल्या होत्या, खरं तर त्या आंदोलनाचं एक नाविन्य हे होतं की मुली निवेदन द्यायला जायच्या आणि नारायण राणेंनी अत्यंत चालाखीने या मुलींची बोळवण केली आणि आरक्षणाचा प्रश्न त्यावेळेस तर सुटला नाही. परंतु दोन हजार अठरामध्ये मात्र एस सी बी सी है ना हे आरक्षण मराठा समाजाला लागू करण्यात आलं आणि सोळा टक्के आरक्षण नोव्हेंबर दोन हजार अठरामध्ये मराठा समाजाला देण्यात आलं, economically and socially backward class या प्रकारे. दोन हजार एकोणीसमध्ये हे आरक्षण हायकोर्टने वैध ठरवलं, जी सगळ्यात मोठी गोष्ट होती मराठ्यांच्या वाट्याला आलेली. परंतु आरक्षणाची टक्केवारी कमी करण्यात आली होती. शिक्षणामध्ये बारा टक्के आणि नोकऱ्यांमध्ये तेरा टक्के असं हे आरक्षण वैध ठरवलेलं होतं. आणि नंतरचा काळ हळूहळू जात असताना सुप्रीम कोर्टामध्ये मात्र हे आरक्षण लटकलेलं होतं. अर्थात विनोद पाटील वगैरे या सगळ्या गोष्टींमध्ये होते. परंतु चार मे दोन हजार एकवीस रोजी काळा दिवस उजाडला मराठ्यांच्या आरक्षणाच्या लढ्यातला आणि सुप्रीम कोर्टाने हे आरक्षण रद्द केलं. यानंतर समाजामध्ये प्रचंड मोठा गोंधळ निर्माण झाला. काय करावं हे माहीत नव्हतं. राजकारण्यांनी नेहमीप्रमाणे हात झटकले, यांनी त्याच्यावर त्यांनी त्याच्यावर, कारण फडणवीस सरकारने आरक्षण दिलेलं होतं, हायकोर्टात ते वैध ठरलं होतं. परंतु सुप्रीम कोर्टामध्ये दोन हजार एकवीस मध्ये जेव्हा हे आरक्षण रद्द झालं त्यावेळेस महाविकास आघाडीचा अर्थात शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांचं सरकार होतं आणि फडणवीसांनी आणि भाजपने हे सगळं फा खापर या महाविकास आघाडीवरती शेकवलं. अर्थात शरद पवार यांच्यामुळेच मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही ही कित्येक मराठ्यांची भावना आहे आणि त्यामध्ये काही प्रमाणामध्ये सत्य देखील आहे हे आपण स्वीकारायला हवं. परंतु नंतरच्या काळामध्ये दोन हजार तेवीस चोवीस ला पुन्हा एकदा हे आरक्षणाचं आंदोलन मोठं झालं. ऑगस्ट दोन हजार तेवीस ला मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी, जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी या गावामध्ये आरक्षणासाठी उपोषणाला बसले. खरं तर त्यांचे बरेच उपोषणं त्या आधी झालेले होते, परंतु त्याची तेवढी दखल घेण्यात येत नव्हती. आणि अंतरवाली सराटी येथे हे जेव्हा उपोषण सुरू झालं त्यावेळेस नेमकं जालना जिल्ह्यामध्ये शासन आपल्या दारी हा कार्यक्रम सरकारचा, फडणवीस आणि शिंदे सरकार त्यावेळी होतं. हे कार्यक्रम त्या जिल्ह्यामध्ये होणार होता आणि या कार्यक्रमाला अडथळा निर्माण होऊ शकतो म्हणून मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न झाला आणि ह्या आंदोलनाच्या चिरडण्याच्या ठिणगीमुळे एक मोठा आगडोंब महाराष्ट्रभर पसरला. पोलिसी कारवाईमध्ये कित्येक लहान बायका, लहान बाळ, बायका, वृद्ध महिला यांच्यावरती पोलिसांनी अमानुष हल्ला, लाठी हल्ला चढवलेला होता आणि त्याचा निषेध पूर्ण महाराष्ट्रभर झाला आणि या आंदोलनाला एक महाराष्ट्रभराचं स्वरूप आलं. त्याचवेळी तिथे छत्रपती संभाजीराजे दाखल झाले, दुसऱ्या दिवशी शरद पवार दाखल झाले, त्यानंतर सगळेच नेते जवळपास झाडून भाजपचे सोडल्यास सगळेजण तिथं पोहोचलेले होते आणि या आंदोलनाला एक मोठं रुद्र स्वरूप त्या आंदोलनाला आलं. एक छोट्या ठिणगीचा एक मोठा आगडोंब उसळलेला होता आणि मग या आरक्षणाच्या मागण्या मोठ्या होत गेल्या. त्यानंतर एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी काय केलं की कुणबीची जी काही ऐतिहासिक डॉक्युमेंट्स आहे ते तपासण्याचं काम सुरू झालं आणि हजारो कुटुंबांना कुणबी प्रमाणपत्र त्यावेळेस भेटलं. त्यानंतर मराठ्यांना कुणबी समाजामध्ये नेण्यासाठीची समिती स्थापन झालेली होती, शिंदे समिती. तिने बरेच डॉक्युमेंट शोधले, पुरावे दिले, परंतु मराठ्यांना कुणबीमध्ये टाकता येणार नाही, त्याच्यासाठी ओबीसींचे काउंटर मोर्चे त्यावेळेस काढण्यात आलेले होते. अगदी जरांगे पाटील मुंबईपर्यंत गेले, परंतु मराठ्यांना आरक्षण देऊ अशी बोळवण करून त्यांना परत पाठवलं. एक जी आर त्यांच्या हाती सोपवला, परंतु तो जी आर हा अंमलात आलाच नाही आणि मराठ्यांची मोठी फसवणूक शिंदे आणि फडणवीस सरकारने केली अशी मोठी भावना मराठ्यांमध्ये तयार झाली. आता पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंनी मराठा समाजाला एस ई बी सी मध्ये दहा टक्के आरक्षण हे दिलेलं आहे आणि हायकोर्टाने पुन्हा एकदा हे आरक्षण वैध ठरवलंय. येणाऱ्या काळामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा एकदा हे आरक्षण लटकलेलं आहे. अर्थात हा होता मराठा आरक्षणाचा अण्णासाहेब पाटील ते जरांगे पाटील एवढा मोठा संघर्ष, तब्बल त्रेचाळीस वर्षांचा हा संघर्ष. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण वाटला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कळू द्या महाराष्ट्राला मराठ्यांच्या आरक्षणाचा संघर्ष. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.